Smart Ahmednagar News.
अवैध वाळू वाहतूक करणारा ताब्यात. नगर मनमाड रस्त्यावरील विळद परिसरात अवैध वाळू वाहतूक करणारा एमआयडीसी पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. त्याच्याकडून बारा लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आकाश संदीप रामफळे, वय चोवीस, राहणार कारेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, मूळ राहणार श्रीगोंदा असे ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना नगर मनमाड महामार्गावरील राहुरीहून नगरकडे अवैध वाळू वाहतूक करणारा डंपर येत आहे असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने विळद परिसरात सापळा रचून अवैध वाळू वाहतूक करणारा ताब्यात घेतला. त्याच्याकडून बारा लाखांचा डंपर व चार ब्रास वाळू असा चाळीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई पोलीस सचिन आडबल, संदीप पितळे, किशोर जाधव, गौरक्षनाथ केदार, अनिल उगलमुगले, अक्षय रोहकले यांच्या पथकाने केली आहे.